आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतात येणाऱ्या काळात तरुणांची संख्या सर्वात जास्त असणार असून या तरुणांच्या कौशल्य विकासावर शासन भर देत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राजस्थानमध्ये जयपूर इथं होत असलेल्या रायझिंग राजस्थान या वैश्विक गुंतवणूक परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते संबोधित करत होते. शनिवार दिनांक 14 डिसेंबर रोजी नागपूर जिल्ह्यातील सर्व न्यायालयांमध्ये एकाच वेळी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात येणार असून त्यामध्ये नागपूर जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहे. सर्व संबंधित पक्षकारांनी या लोक अदालतीमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून लाभ घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. नागपुरातील गणेशपेठ बसस्थानकासमोरील द्वारकामाई हॉटेलमध्ये बॉम्ब ठेवला असल्याची धमकी हॉटेलला मेल पाठवून देण्यात आली. या घटनेनंतर बॉम्ब शोधक पथक, श्वान पथक आणि पोलीस हॉटेलमध्ये दाखल झाले. बॉम्ब शोधक पथकानं शोध घेतला असून काहीही संशयास्पद आढळलं नाही. त्यानंतर पुन्हा तपास केला जाईल. आलेल्या मेलचीही तपासणी करण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. 1890 ते 1990 या 100 वर्षात साहित्य विश्वात प्रचंड प्रभाव असणाऱ्या कवींच्या कवितांचं आकलन हे निराकाराचे यात्रिक या पुस्तकात असून हे पुस्तक एक उत्तम आस्वादात्मक टिपण असल्याचं प्रतिपादन प्रमुख वक्ते आणि वणीच्या लोकमान्य टिळक महाविद्यालयातील प्राध्यापक डॉ. अजय देशपांडे यांनी केलं. साहित्यिक सुनील शिनखेडे यांच्या निराकाराचे यात्रिक या पुस्तकाचं प्रकाशन काल लेखक समीक्षक संजय आर्वीकर आणि युगवाणीचे संपादक कवी प्रफुल्ल शिलेदार यांच्या हस्ते विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनात करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. महिला हक्कासाठी मंत्रिपदाचा राजीनामा देणारे डॉ. बाबासाहेब आंबेडकर एकमेव मंत्री होते, असं प्रतिपादन दीक्षाभूमी इथले राज्यशास्त्र विभाग प्रमुख डॉ. विद्या चौरपगार यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर अध्ययन आणि विचारधारा विभागात महापरिनिर्वाण दिनानिमित्त नुकतंच त्यांचं व्याख्यान पार पडलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात लिंगभाव समानता आणि सायबर सुरक्षितता या विषयावर जनजागृतीपर व्याख्यान उद्या सकाळी 10:30 वाजता आयोजित करण्यात आलंय. महात्मा ज्योतिबा फुले शैक्षणिक परिसरातील जमनालाल बजाज प्रशासकीय भवनातील सभागृहात नियोजित या कार्यक्रमात व्याख्याते म्हणून कायदेतज्ज्ञ आणि सायबर सुरक्षितता सल्लागार ॲडव्होकेट महेंद्र लिमये तसंच दत्ता मेघे आयुर्वेदिक कॉलेज नागपूर इथले विभाग प्रमुख डॉक्टर मनीषा कोठेकर यांची उपस्थिती राहणार आहे. वीज पुरवठा कायमस्वरूपी बंद केल्यानं अंधाराचा सामना करणाऱ्या अमरावती जिल्ह्यातील 1333 ग्राहकांना महावितरणनं अभय योजना लागू करून मोठा दिलासा दिला आहे. या नागरिकांची घरं, दुकानं आणि इतर आस्थापनं पुन्हा प्रकाशमान झाली आहे. त्यापोटी महावितरणला 1,67,62,474 रुपयांचा महसूल देखील प्राप्त झाला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.